नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा लाडका वाघ नवमिंद केसरी बकासुर आज नक्की कोणत्या मैदानात धावणार. तर मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया आज बकासुर आज कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आज 25 तारखेला दोन बैलगाडी शर्यतीचे मैदान पडलेले आहेत. एक मैदान मित्रांनो गोंदवली ते आदतचं मैदान पडलेलं आहे मित्रांनो, एक आदत एक बैल. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे असणार आहे ते 1 लाख रुपये असणार आहे. तसेच मित्रांनो, आज करवडी फाटीवर दरबार केसरी म्हणून बिनजोडचं मैदान देखील मित्रांनो पडलेलं आहे. हे दोन मित्रांनो मैदान आज पार पडणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात बकासुर नक्की कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, बकासुर हा दरबार केसरी करवडी येथे होणाऱ्या बिनजोड शर्यतीत 100% मित्रांनो पळणार आहे. तसेच मित्रांनो, करवडी बिनजोड मैदान हे मित्रांनो 100% पार पडणार आहे. मित्रांनो, पाऊस असल्यामुळे त्याच्या फाटीवर मित्रांनो कागदही हातरून घेतलेला आहे. तो पाऊस थांबल्यानंतर मित्रांनो कागदही काढण्यात येणार आहे व बिनजोड शर्यत मित्रांनो पार पडणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर आज 100% बिनजोड शर्यतला पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरची शर्यत कोणाबरोबर जमली व बकासूरचा पायरा कोण असणार हे आपण आपले पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.